सातवं वेतन आयोग लागू करा या मागणीकरिता गेल्या सात दिवसांपासून सुरू असलेल्या अहमदनगर मनपा कर्मचाऱ्यांच्या उपोषणादरम्यान उपोषणकर्ते बाबासाहेब मुदगल यांना अश्रू अनावर झाले होते. पाहुयात याबाबतचं सविस्तर वृत्त. अहमदनगर महानगरपालिकेला सातवं वेतन आयोग आठ वर्षांनंतरही मंजूर करण्यात आलेला नाहीये. अहमदनगर मनपा प्रशासकीय पातळीवर प्रस्ताव तयार होऊन तो मंत्रालयात दाखल आहे, मात्र त्यावर अद्याप निर्णय झाला नाहीये. अहमदनगर मनपा कर्मचारी युनियनने दहा महिन्यांपूर्वी सातवं वेतन आयोग मिळावं म्हणून अहमदनगर ते मुंबई असा पायी मोर्चा काढला. या मोर्चात संपूर्ण महापालिका कर्मचारी सामील झाले. हा मोर्चा नगर ते भाळवणी इथपर्यंत गेला होता. भाळवणी येथे मुक्कामी असताना आम्हाला आश्वासनाचं राज्य सरकारनं एक पत्र दिलं होतं. सातवं वेतन आयोग मिळेल असं आश्वासन दिलं होतं. मात्र तेव्हा आम्ही मोर्चा स्थगित करावा अशी विनंतीही केली. त्यामुळे आम्ही नगरकरांचा विचार करत तो मोर्चा स्थगित केला होता. याला आज दहा महिने उलटले, मात्र आमच्या मागणीला मंजुरी मिळालीच नाही. युनियनचे पदाधिकारी सतत पाठपुरावा करत होते, मात्र त्याला यश मिळत नव्हतं. आम्हा कर्मचाऱ्यांचा सहनशीलतेचा अंत झाला. कर्मचारी युनियनचे प्रतिनिधी कामगार अध्यक्ष बाबासाहेब बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर यांनी उपोषणाचा यांनी आमरण उपोषणाचा निर्णय घेतला. उपोषण करून आठ दिवस पूर्ण झाले, मात्र तरीही प्रशासनानं या उपोषणाची दखल घेतली नाहीये. प्रशासनानं आमची उपोषणाची दखल घ्यावी, आमची मागणी मान्य करावी, तसेच नगरकरांनी देखील आमची बाजू समजून घ्यावी. आम्ही आमरण उपोषणाची हाक देत आमच्या मागणीसाठी टाहो फोडतोय. उपोषणकर्ते बाबासाहेब मुदगल, बाबासाहेब राशीनकर, जितेंद्र सारसर हे आमरण उपोषणाला बसले. त्यांच्यासोबत कामगार युनियन यांचे माजी अध्यक्ष अनंत लोखंडे आणि सचिव आनंद वायकर हे देखील खांद्याला खांदा लावून लढ्याला साथ देत आहेत आणि सर्व कर्मचारी एकजुटीनं त्यांच्या पाठीशी उभे आहेत. बेमुदत उपोषणादरम्यान बाबासाहेब मुदगल मोर्चाला संबोधित करत असताना त्यांचे अश्रू अनावर झाले होते. बाबासाहेब, तुम्हाला आत्मक्लेश करून घ्यायची गरज नाही. आम्हा कर्मचाऱ्यांसाठी तुम्ही जो अन्नत्याग करून लढा उभारलाय याची आम्हा कर्मचारी बांधवांना पूर्ण जाणीव आहे. तुमच्या प्रत्येक डोळ्यातील अश्रूंची किंमत, तुमच्या डोळ्यातील प्रत्येक अश्रूची किंमत आम्ही वाया जाऊ देणार नाही. या संघर्ष लढ्यात आम्ही देखील लढत राहू असं वचन आम्ही कर्मचारी बांधव तुम्हाला देतो, असं राजू गुंड यांनी म्हटलंय.
कामगार बांधवांना, भगिनींनो, आपली शेवटची वेळ आहे. आपण जर आता हे आंदोलन हातातून सोडलं तर आपण सातवा वेतन आयोग विसरून जायचं आहे. मी या माझ्या आयुष्यात कधीच खोटं काम केलेलं नाही. अत्यंत प्रामाणिक काम करण्याचा माझा स्वभाव आहे, तो बऱ्याच जणांना माहीत आहे.
मी जन्मल्यापासून प्रेम केलं असेल तर माझ्या सद्गुरूवरती प्रेम केलंय आणि दुसऱ्या नंबरला माझ्या आईवरती प्रेम केलंय. आम्ही उपोषण करत असताना बाहेर अशा चर्चा आहेत की रात्री काहीतरी खात असतील, काहीतरी प्रोटीन घेत असतील आणि यांना काय होतंय, दहा दिवस बसले तरी काय होणार नाही. पण मी आता माझे सद्गुरू जाऊन दहा वर्ष झालेले आहेत. माझी आई जिवंत आहे. माझ्या आईची शपथ घेऊन सांगतो, आम्ही तिघाही जणांनी उपोषणाला बसल्यापासून अन्नाचा एकही कण घेतलेला नाहीये. याचं भान सगळ्यांनी ठेवा. मला एवढं सांगायचंय, पाण्याव्यतिरिक्त आम्ही तिघांनी काही घेतलेलं नाही. तुम्ही फक्त मोरल सपोर्ट करा आम्हाला. खिंड आपण नक्की जिंकू, बाकी काही करायचं नाही. तुम्ही ऑफिस बंद केलं म्हणून घरी जाऊन बसताल, कोणी कोणाच्या कामाला जाताल, कोणी बाजारात जाताल, एवढं करू नका. आपली एकीची ताकद या प्रशासनाला दाखवा, या राज्य सरकारला दाखवा. एवढीच कळकळीची विनंती तुम्हाला करायची मला. आम्ही अक्षरशः सातवा वेतन आयोग सावसर साहेब रिटायर झालेले आहेत, आज त्यांचं साठ वय आहे, तरी पण ते जिद्दीने बसलेले आहेत. मी त्यांच्यापेक्षा दहा वर्षांनी लहान आहे. आम्हाला तिघांनाच मिळणार आहे, अशातला भाग नाही, आपल्याला सगळ्यांना मिळणार मिळणार आहे. पेन्शनर संघटना आपल्याला त्यांच्या पद्धतीने सर्व मदत करते. त्यांनी काल संबंधित व्यक्तींशी जाऊन भेट घेऊन त्यांनी काम केलेलं आहे. फक्त तुम्ही मोरल सपोर्ट करा. दिवसभर हा मांडव, हा परिसर रिकामा होऊन देऊ नका. काल दुपारी आयुक्त साहेब आम्हाला भेटायला आले, इथं फक्त पंधरा वीस लोकच बसलेले होते. ते म्हणले ऑफिस तर बंद आहे, मांडवात तर कोणीच नाही. काय उत्तर देणार असेल आम्ही त्यांना? किमान ऑफिस टाइम मध्ये तरी तुम्ही सर्वजण इथं थांबून राहा. असं म्हणत नाही की मांडवातच बसा आमच्यासारखं, कॅम्पसमध्ये बसा, झाडाखाली बसा, पाण्याच्या टाकीवर बसा, पण हा परिसर सोडू नका, एवढीच मी विनंती करतो. आणि जोपर्यंत परमेश्वर शक्ती देईल तोपर्यंत हे उपोषण आम्ही तिघं चालवणार आहे. आम्ही कोणालाही दुसऱ्याला बसून देणार नाही. जोपर्यंत काम होत नाही असा आमचा निर्धार आहे तोपर्यंत आम्ही हटणार नाही. तुम्ही म्हणता यांनी भावनिक साथ घातली, आईची शपथ घेतली, पण हे विरोधकांमुळे हे गोष्टी सांगायची वेळ येते. जे नेगेटिव्ह लोक आहेत आपल्यात बी, सगळे पॉझिटिव्ह असं नाही, जे निगेटिव्ह विचार करणारे आहेत त्यांच्यासाठी हे मला करावं लागलंय. पण मी माझ्या आईची माफी मागतो, या ठिकाणी थांबतो.
Bureau report, news today twenty four, Ahmednagar.